जय श्री माताजी. बीड जिल्ह्यातील बाबुळवाडी येथे 22/1/2026 रोजी सहज कृषी पद्धतीने नारळ ट्रीटमेंट करण्यात आली आहे. त्यावेळी जिल्ह्यातील सहजयोगीताई देवयानी जाधव यांनी आपला अनुभव सांगितला. त्या म्हणाल्या की मी जसं सहजयोगात आले आहे तसं माझ्या जीवनात खूप मोठे बदल झाले आहेत. मी सतत आजारी पडायचे, पण सहज योगामुळे माझे आजार हळूहळू पूर्णपणे कमी झाले आहेत. याचाच परिणाम त्यांच्या शेतीवरही झाला आहे. सहज कृषी पद्धतीने शेती केल्यानंतर त्या म्हणतात की माझ्या शेतीमध्ये उत्पन्नात लक्षणीय वाढ झाली आहे, असा अनुभव त्यांनी सांगितला आहे. परमपूज्य श्री माताजी निर्मला देवीजी यांनी सांगितले आहे की सहज कृषी पद्धतीने शेती केल्यास किमान 10% उत्पन्नात वाढ होते. म्हणूनच सर्व शेतकऱ्यांनी सहज कृषी पद्धतीने शेती करावी आणि स्वतः अनुभव घ्यावा, असे आवाहन सहज कृषी समन्वयक गोदावरीताई शेळके यांनी केले आहे. जय श्री माताजी.
चिन्मयः त्वम आनंदमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानंदादित्योषि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोषि. सर्वं जगदिदं तत्त्वो जायते, सर्वं जगदिदं तत्त्वो तिष्ठति, सर्वं जगदिदं तयलमिष्यति, सर्वं जगदिदं तये प्रतीयति. ॐ भूमिरावो नलो नीलो नभः त्वं चत्वारि.
सहज कृषी पद्धतीने हरभऱ्याची लागवड केलेली आहे. हे गावरान हरभरा आहे. जय श्री माताजी ताई.
जय श्री.
ताई, आपलं नाव काय?
देवई जाधव.
देवई जाधव. ताई, बीड जिल्ह्यातील सर्व सामूहिकता आपल्या शेतामध्ये नारळ ट्रीटमेंट करण्यासाठी आलेली आहे. जसं घरात निगेटिव्हिटी घालवण्यासाठी घराची वास्तुशांती केली जाते, तसेच सहजयोगामध्ये हे नारळ ट्रीटमेंट केली जाते. तर तुम्ही या अगोदर नारळ ट्रीटमेंट केली होती का इथं?
नव्हती केली.
नव्हती की? पहिल्यांदाच करताय का मग?
पहिल्यांदाच करते.
हां, तर तुम्हाला काही सांगायचं का आजच्या ह्या नारळ ट्रीटमेंटबद्दल? बोला बरं. बरं ताई, तुम्ही कधी आलात सहजयोगामध्ये?
सहजयोगात 4 वर्ष झालं मला सहजयोगात.
बरं, काय झालं शेतीमध्ये तुमच्या फायदा ते?
शेतीत काय असे हवरेशन देऊन ह्या पिकाला ह्याला त्याच पिकात वाढ होती, चांगल्या पद्धतीने येते.
झाला म्हणजे असं सारखं आजारी पडत होते, ते बी कमी झालं. शेतातलं बी भरपूर पीक यायला लागलं, पीक बी कमी होत होतं, ते बी भरपूर पीक यायला लागलं.
जसं तुम्ही सहजयोग करायला लागलात,
सहजयोगात सहजयोगात आल्यापासून भरपूर पीक वाढ बी झाली, ते बी कमी झालं.
पिकामध्ये वाढ बी झाली आणि तुम्ही जे आजारी नेहमी पडत होतात ते पण कमी झालं. तुम्ही शेतात आल्यावर म्हणजे काय करत होतात?
चैतन्य देतो, गणेश अथर्वशीर्ष घेतो, 3 महामंत्र घेतो.
आज तुमचं हरभरा, टोमॅटो, मिरची बघून मी
हे सगळं सगळं त्याच्यावरच हे केल्यावर ते हां हां तेच करतो.
परमचैतन्याच्या आधारेवरच सर्व काही आहे. तर सहज कृषी ही सर्वांनी केलीच पाहिजे, कारण उत्पन्नात 10% श्री माताजी म्हणले की वाढ होते.
केलीच पाहिजे.
जय श्री माताजी.
जय श्री माताजी. ताई चालू आहे
किती वर्ष झालं म्हणजे चालू आहे तुमचं सहजयोगाचं कार्य?
सहजयोगाचं कार्य आपलं 2007 पासून, पण एक वर्ष गेलं, पण 8 पासून म्हणजे श्री माताजींनी शिकवलं आपल्याला सहजयोग.
ताई, आजच्या नारळ ट्रीटमेंटबद्दल तुम्ही बोला बरं दोन शब्द.
नारळ ट्रीटमेंटबद्दल म्हणजे असं बरेच दिवसापासून आपल्याला घ्यायचे आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, पण मग शेतकरी आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर कामामुळं म्हणजे वेळ भेटला नाही, पण आपल्याला घ्यायलाच पाहिजे. परमचैतन्याचं जे वाढ होती तर आपल्याला हे गणेश तत्व श्री नारळ ट्रीटमेंट जे आपण केली तर पहिल्या पिढ्याने पिढ्या जमिनी असतात, मग त्या जमिनीमध्ये काही दोष असतात, आपण गणेश तत्व हे जागृत करायलाच पाहिजे. आणि श्री माताजी साक्षात शाकंभरी देवी आहात, तर त्यांच्याच इच्छेने सर्व शेतामध्ये पिकतंय. आणि शेतात एवढा फायदा की आपण घरामध्ये जे आपण माल घेतो तर दरवाजे बंद करून आतमध्ये ठेवतो की बघा आपल्या घरात चोरी जाईल का, हे होईल का. पण श्री माताजींची कृपा बघा की शेतामधलं जे पीक आहे, तर आज ह्या ताईच्या शेतामध्ये एवढा हरभरा आहे, एवढ्या मिरच्या आहे, एवढं पीक आहे, मग ह्याला काय आपण कुलूप दरवाजे लावलेत का? मग हे श्री माताजींची राखण हे आपण प्रत्येक सहजयोग्यांनी आपण हे सहज कृषीबद्दल करायलाच पाहिजे. प्रत्येक शेतामध्ये जाऊन चैतन्य द्यायलाच पाहिजे. आणि चैतन्य दिलेलं हे पीक सर्व विश्वामध्ये जर खायला पसरलं तर हे म्हणजे लोकांच्या जनजागृती भरपूर होईल. आता ही सर्व शेती कसं आहे की खाजगी म्हणजे खता बी बियाणं हे जे आहेत तर हे कसं आहे की हे त्याच्यात केमिकल आहे, तर आपण सहज पद्धतीने जर शेती केली, असं परमचैतन्याचं जर आपण अन्न खाल्लं तर आपल्याला कितीतरी म्हणजे आनंद येतो आणि त्रासही होत नाही.
नक्कीच ताई, सर्वजण जे सहजयोगी आहेत ते सहज कृषी पद्धतीने शेती हे नक्कीच करतील. जय श्री माताजी.
जय श्री माताजी.
हे आहेत यांनी सहज कृषी पद्धतीने शेती केलेली आहे. आणि बघू शकता की हे जे फ्लावर आहे तर किती मोठं फूल आहे हे. श्री माताजींची आरती झालेली आहे आणि मस्तपैकी हे देवयानी ताईंनी असं जेवणाचा बेत केलेला आहे. तर आणि हे चणे आहेत, परत वांग्याची भाजी, दही, काकडी, हे बरेच असे आयटम आहेत. तर आम्हाला मस्त आम्ही आता जेवणाचा हा आनंद घेणार आहोत.
हॅलो, काय म्हणला?
लिंबू चिरायचंय का?
काय म्हणते?
चिरायचं का? कुणाला खायचं असलं तर दह्यासोबत आंबट.
चिरा चिरा नंतर लावणार कामाचं
किराणा दही नाही लय आंबट.
त्यानंतर ठेवू का?
पाणी वाढ ना.
पाणी वाढायची.
ए पोरा, तांब्याने घे पाणी. तांब्याने घे सगळे.